चालक दुर्गेश शंकर जाधव वय 23 राहणार पेठनाका, क्लीनर विधी संघर्षित बालक आयशर गाडीचा मालक सचिन निवास साळुंके, रामहरी तुळशीराम मुंडे वय 38, अशोक शहाजी शिरसाट वय 32, रामधन बिभीषण गोपाळ घरे वय 38 आणि अशोक कारभारी देठे वय 36, चौघे राहणार निवडुंगवाडी जिल्हा बीड. कासेगाव पोलीस ठाणे हद्दीत मालखेड फाटा येथे 9 एप्रिल रोजी रात्री नाकाबंदी करीत असताना पोलीस हवालदार कुंभार यांना सांगली कंट्रोल रूम येथून कळवण्यात आले की प्राणी कल्याण अधिकारी वैभव किरण जाधव यांनी फोनवरून कळवले की चॉकलेटी रंगाचा आयशर ट्रक नंबर MH 11 CH 8909 मध्ये जनावरांची वाहतूक होत आहे. त्या अनुषंगाने आंतरजिल्हा मालखेड नाका चेकपोस्ट या ठिकाणी वाहनांची कसून तपासणी करत असताना MH 11 CH 8909 या क्रमांकाच्या वाहन मिळून आले असता त्यास थांबवून चेक केले असता त्यामध्ये साधारण 11 पांढऱ्या रंगाची बैल जातीचे जनावरे अवैधरित्या जनावर वाहतुकीच्या परवाना तसेच वैद्यकीय प्रमाणपत्राशिवाय जनावरांची वाहतूक करीत असताना आढळून आले. पोलिसांनी 3,30,000 रुपये किमतीचे 11 जनावरे आणि 13 लाख रुपये किमतीची वाहतूक करणारा टेम्पो असा एकूण 16,30,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून गुन्हा नोंद करण्यात येऊन आरोपीस गुन्ह्याचे तपासकामी अटक करण्यात आलेली आहे. वाहन मालकाचा शोध घेऊन त्यास गुन्ह्यात अटक करण्याची तजवीज ठेवलेली आहे. तसेच जनावरे सुरक्षिततेच्या कारणास्तव वैद्यकीय तपासणी करून श्री भगवान महावीर गोपालन सामाजिक सेवाभावी संस्था कराड येथे ठेवण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक वाघमारे हे करीत आहेत.